कसं सांगते पण. शुभ दुपार सर्वांना. या लाईव्हला लवकर लवकर. झाले का सर्वांचे जेवण? या जेवण करायला. जेवण चालू आहे आमचं, तर या जेवण करायला. कमेंट्स करा सर्वांनी, कमेंट्स करा. रघुनाथ दादा आलेले आहेत फर्स्ट. नमस्कार ताई. नमस्कार रघुनाथ दादा, या जेवण करायला. झालं का तुमचं जेवण?
बोला सर्वांनी, कमेंट करा.
त्याच्यात हे पाहिजे.
पटापट कमेंट करा सर्वांनी. या जेवण करायला. जेवण चालू आहे आमचं, तर या जेवायला. केदार, नमस्कार ताई. नमस्कार केदार दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या लाईव्हला. या जेवण करायला सर्वांनी. ताई, कोणी त्रास दिला नाही ना? नाही दादा, कोणी नाही दिला त्रास. आताच लाईव्ह चालू केली मी. अक्षय दादा नमस्कार. अक्षय दादा, स्वागत आहे तुमचे माझ्या लाईव्हला. अक्षय दादा, झालं का जेवण? या जेवण करायला. आणि रघुनाथ दादा म्हणत आहे, आमचे जेवण झाले, तुम्ही जेवण करा. हो, आमचं जेवण चालू आहे आता. काय विकास दादा म्हणत आहे हाय. हाय दादा. अक्षय दादा म्हणत आहे, हर्षू कुठे आहे? हर्षू कोण?
म्हणजे की बाळ.
माऊली दादा हाय. माऊली दादा हाय. या सर्वांनी जेवण करायला. बोला सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. आलेच आहात तर. लाईक कोणीच नाही केला अजून. सर्वांनी लाईक करा.
आणि पप्पा काय म्हणतात, मुलगी दादा चुपचाप बस, बडबड करू नको तू. हे काय?
माऊली दादा हाय. हाय दादा, हाय. बोला बोला, सर्वांनी कमेंट्स करा.
केदार दादा म्हणत आहे, त्रास देणाऱ्यांना सोडायचे नाही. आमच्या भागात अशांना काय डायलॉग बोलतात, सांगितले परवा तुम्हाला. हो दादा. आणि माधव दादा, जेवण करा हाय. हो, जेवण चालू आहे, या जेवायला. आणि अक्षय दादा म्हणत आहे, डोकेदुखी मूड, आज डोकं दुखत आहे. हो ना, डोकंदुखी आलीच नाही आज अजून. आणि माऊली दादा म्हणत आहे, जेवण चालू आहे. हो, जेवण चालू आहे, या जेवायला. दत्तात्रय दादा हाय, दादा हाय. दत्तात्रय दादा, या जेवण करायला. रघुनाथ दादा म्हणत आहे, लाईक केले, ओके, धन्यवाद दादा. एकच लाईक दिसत आहे मला, सर्वांनी लाईक करा. लक्षात आहे की विसरलात आहे तुम्ही? आहे माझ्या लक्षात दादा. दत्तात्रय दादा म्हणत आहे, भैताड. हो का दादा? हिट द्या बघू काय लक्षात आहे. हम्म. दाजींचा भैताड कुठे गेलं? काय माहिती, झोपली का काय माहिती रे तृप्ती ताई.
झोपली ना.
का जेवण करत आहे का काय माहिती तृप्ती ताई. या लवकर तृप्ती ताई, लवकर या लाईव्हला, लाईव्ह चालू झालेला आहे. योगेश दादा हाय. म्हणजे विसरला तुम्ही? नाही दादा, विसरली नाही मी, पण सांगत नाही मी आता.
पाणी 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 पाणी.
घे शिशी. काय सुहाना जेवण केली माझी मुलगी. हो का दादा? जेवण चालू आहे, या जेवण करायला.
सर्वांचे झाले का जेवण? हो हो का दादा, बरं बरं. काय भाजले तिखट झाली का काम?
झालं. दे.
कसं केलं हे? नंतर बनाच.
द्या ना ते.
उठ इथून जाय. भाजी तिखट झाली आहे की काय? हो ना, भाजी तिखट झाली ना. कवड्याची भाजी आहे, तिखट झाली. हिरवी मिरची जास्त टाकण्यात आली. हात धुई पाहिजे तो ग्लास घे.
ग्लास पाहिजे.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा. तृप्तीताई, निखिल दादा, अक्षय दादा, कोणीच नाही आलंय. अरे वा, निखिल दादाची आताच नाव घेतलं मी निखिल दादांचं. मी नाही खात. नाही का निखिल दादा? स्वागत आहे निखिल दादा, तुम्हाला 100 वर्ष आयुष्य आहे. मी तुमचं नाव आत्ताच घेतलंय. झालं का निखिल दादा, जेवण झालं का? या जेवायला, तुमच्यासाठी दुसरी भाजी बनवते मग. चमत्कार कुठं आहे? चमत्कार आल्याच नाहीत ना अजून. आज झोपले की काय काय माहिती. चमत्कार टाकीत बसून आहे वाटतं. हो, त्या म्हणत मी टाकीत बसलेली आहे, तर टाकीतच आहेत वाटते अजून पण. हो, अजूनही हो. सर्वांनी आवाज द्या मग त्यांना, ते लवकर येतील. सर्वांनी आवाज द्या, मग लवकर येतील त्या तृप्तीताई. राजेश्रीताई हाय. हाय राजेश्रीताई, झालं का जेवण? या जेवण करायला, जेवण चालू आहे माझं, या जेवायला.
शुभ दुपार सर्वांना. झाले का? हो का? माझं जेवण राहिलं होतं. मला मुलाला आणायला जायचं होतं स्कूलमध्ये, तर त्याला आणलं आणि आता जेवायला बसली आणि लाईव्ह पण चालू केला. शांत बस.
नाचू लागलो ना.
हा हा.
नाचणं दाखवू लागलो मला.
अभ्यास करू. चंद्रकांत दादा म्हणत आहे, तृप्तीताई पोहे खाऊन झोपल्यात. हो ना, जास्त पोहे खाल्ले ना चंद्रकांत दादा, त्या तृप्तीताईने जास्त पोहे खाल्ले. आणि निखिल दादा म्हणत आहे, शिवांश बा जेवण झालं का? हो, स्कूलमध्ये पण जेवला आणि इथं आल्यावर पण जेवला आता. राजश्री ताई म्हणत आहे, माझं पण युट्यूब चॅनल आहे ताई. हो का? बरं बरं, मला कमेंट केल्या का तुम्ही व्हिडिओला? संतोष दादा म्हणत आहे, जेवण करा. हो, या जेवण करायला तुम्ही पण. सर्वांनी लाईव्हला लाईक पण करा. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. चंद्रकांत दादा म्हणत आहे, लाईक डन. ओके, धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. निखिल दादा म्हणत आहे, मी केलं लाईक. ओके, धन्यवाद निखिल दादा, धन्यवाद. आता तृप्तीताई काय माहिती कधी येतात तर. किती वाजले? 2 वाजून गेले, पण त्यांना माहिती नाही का लाईव्ह चालू झालेला आहे म्हणून. संतोष दादा म्हणत आहे, ओके ओके दादा. सकाळी येते. हो का? उद्या सकाळी का निखिल दादा? अनंत दादा म्हणत आहे, नमस्कार तायडे. नमस्कार दादा, नमस्कार. स्वागत आहे अनंत दादा तुमचं, या जेवण करायला. संदीप दादा म्हणत आहे, शुभांगी ताई नमस्कार. संदीप दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या लाईव्हला. आणि जेवण झालं का ताई? या जेवायला, जेवणच चालू आहे तर या जेवायला संदीप दादा. आणि निखिल दादा म्हणत आहे, बरोबर कमेंट वाचा.
संध्याकाळी, संध्याकाळीच तर आहे दादा, संध्याकाळी येते. असंच तर आहे निखिल दादा. काय संतोष दादा म्हणत आहे, भाभी वगैरे काय म्हणू नका, मी कुठंच गेली नव्हती. संदीप दादा म्हणत आहे, नमस्कार सर्वांना. संदीप दादा म्हणत आहे, लाईक डन, ओके, धन्यवाद. आणि संदीप दादा म्हणत आहे, काय आहे मेनू? आणि आज कवळ्याची भाजी आहे, चपाती आहे आणि खिचडी आहे. सकाळी म्हटलं, हो का? वरची कमेंट तर संध्याकाळी आहे ना, हे बघा, संध्याकाळी येते अशी कमेंट आहे तुमची निखिल दादा. आणि संदीप दादा म्हणत आहे, खूप छान मेनू आहे ताई. हो ना, भाजी तिखट झाली ना आज, हिरवी मिरची जास्त टाकली ना भाजीत, म्हणून तिखट लागत आहे ना. संदीप दादा म्हणत आहे, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. धन्यवाद संदीप दादा. आणि निखिल दादा म्हणत आहे, तुम्ही म्हटलं सकाळी येते असं म्हटलं, हो का? बरं बरं माधव दादा, हे निखिल दादा. येणार तृप्तीताई, येणार लवकरच. मिरची कमी टाकायची ना ताई. हो ना. प्रल्हाद दादा म्हणत आहे, हाय ताई. मधू दाजी काय म्हणतात? मधू दाजी कोणते? माझे दाजी असं म्हणायचं होतं का तुम्हाला? भाजी तृप्ती ताई बनवली, हो का? तृप्तीताई कधी येतात काय माहिती. संदीप दादा म्हणत आहे, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद संदीप दादा, धन्यवाद. संदीप दादा म्हणत आहे, दाजी नमस्कार. नमस्कार संदीप दादा. दाजी नाही आहेत आज. आज दाजी बाहेर गावाला गेलेले आहेत, दुकानात नाही आहेत आज.
संदीप दादा म्हणत आहे, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. ओके ताई, हो. त्यांचा त्यांचा नमस्कार माझ्याकडून तुम्हाला नमस्कार. संदीप दादा म्हणत आहे, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. आणि निलेश दादा म्हणत आहे, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा. संदीप दादा म्हणत आहे, ओके ताई, हो दादा. आणि लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. धन्यवाद, धन्यवाद संदीप दादा, खूप खूप धन्यवाद. संदीप दादा म्हणत आहे, पाऊस आहे का ताई? नाही, आमच्याकडे पाऊस नाही ना दादा. आज नाही, काल होता पाऊस आमच्याकडे, आज नाही आहे पाऊस. आणि संदीप दादा म्हणत आहे, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. आणि अनंत दादा म्हणत आहे, ताई तू आज लय कामात आहे, राहू दे, आज मी लाईव्ह घेतो, तुला काम आहे ना? नाही, आता निवांत आहे, आता काम नाही आहे. आता निवांत आहे बसलेली. बोला सर्वांनी आता. काल होती कामं, आज नाही आहे. आणि संदीप दादा म्हणत आहे, आमच्याकडे सकाळी होता पाऊस. हो का दादा? आमच्याकडे आज आलाच नाही पाऊस. काल होता आमच्याकडे पाऊस, आज नाही आहे. आता आभाळ वातावरण झालेलं आहे पावसाचं.
ब्लॅकबोर्डवर काय लिहिलं होतं? हे असं असंच लिहिलं होतं ना मग मग ते तो आगेचं काय लिहिलं होतं सांग.
हम्म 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 हम्म. रिचार्ज संपलं, रिचार्ज एक्सपायर झालेला आहे. स्वप्नील दादा हाय. आणि संदीप दादा म्हणत आहे, ओके ताई बाय, नंतर येतो. हो दादा.
हे वरती लिहून दाखव बरं. मम्मा, मला काय लिहावं लागते? काय लिहावं लागते? येणं.